जामदा डावा कालवा आमच्या शेतापासून दहा मीटर अंतरावर गेलेला आहे. तरी सर्व जे शेतकरी आहेत पाटालगत त्यांच्या शेतात पाटाचं पाणी पाझरत आहे व पूर्ण शेताचं लाखो रुपयाचं नुकसान होत आहे. तरी हे शासनाने लक्ष दखल घ्यावी आमची शेतकऱ्यांची. इथे जमलेले सगळे शेतकरी आहेत, पाटालगतचे जे शेतीवाले आहेत सगळे शेती शेतकरी हजर आहेत. तरी शासनाने दखल घ्यावी व आमच्या पाटा पाटापर्यंत कॉन्क्रिटीकरण करायला पाहिजे, ही आमची शेतकऱ्यांची मागणी आहे आणि सर्व शेतकरी इथं हजर आहे.
व पाहणी करावी. आम्ही वेळोवेळी अर्ज करूनही त्याचा विचार होत नाही. सायपनमध्ये कोणी घाण काढायला येत नाही आणि आमची अशी मागणी आहे, कॉन्क्रिटीकरणाची आमची मागणी आहे. इथं कोरा काढून काही उपयोग नाही, तरी या शासनाने त्याचा दखल घ्यावी, नाहीतर आम्ही पाण्यामध्ये उतरून आंदोलन करू.
उपयोग नाही. उतरून आंदोलन करू.
Audio.